अहो चला की काय तिकडं हळूहळू बसलात पाय मोजीत आणि काय अन कसलं तण झालं, काय गवात झालं, ही उडीत खुरपायचा आणि की लवाळा आणि काय माझ्यापाशी येऊन अगदी असं डोक्याला हात लावून बसल्यात.
आ मग खुरपी नाही तर काय करतोय?
कशी शेती व्हायची आणि कसं म्हातारपणाला खायचं, कोण आपल्याला द्यायचं, काम करायचं हे करायचं, हाय तर का दहा रुपये कुठून पगार का काय का काय का इथं रानातलं तण काढायचं, उडीत खुरपायचा, हे मरणाचा लवाळा झालाय. आणि नुसतं नुसतं येतात आणि माझ्यापाशी असं करून बसतात. कसं व्हायचं आपल्याला, कसं कोण पैसे द्यायचं, काम करायचं पटापटा पटापटा हे तण काढायचं आणि कुशाल बसत तिथं माझ्यापाशी. मी तरी एकटी एकटी काय करू, काय करू, कसं करू, काम करू लागायचं.
कसं बी कर.
कसं बी कर, उलसक मदत करायची, उलसक काम करू लागायचं. दोघांना दोकून केल्या होईल. आणि इतकं लवाळा मी एकटी कवा काढून बायांना पैसे द्यायला हायत का? बायाला मोलांनी तर मोलांनी बायांना पैसे द्यायला नाही तर.